ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात्.
कन्या राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे कन्या राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तसेच आपल्या जीवनामध्ये काही समस्या अडचणी असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टबरोबर आपण बोलू शकतात, आपल्या शंका समाधान आपण सोडवू शकतात आणि जीवनाचा मार्ग मिळवू शकतात. मित्रांनो, या संपूर्ण मे महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करणार आहेत. प्रामुख्यानं 1 मे या दिवशी गुरुग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. 10 मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. 14 मे या दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. 19 मे या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे आणि पुढे 31 मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. 6 मेला शुक्र ग्रह अस्तंगत होतोय आणि 8 मेला गुरुग्रह अस्तंगत होतोय. मग हे ग्रह काय परिणाम करणार आहेत कन्या राशीच्या जातकांवरती, तर या विषयाची शास्त्रशुद्ध आज आपण माहिती घेणार आहोत. प्रथम स्थान केतू ग्रह विराजमान आहे कन्या राशीच्या आणि या स्थानाचा मालक म्हणजेच बुध ग्रह हा अष्टम स्थानामध्ये विराजमान आहे. तसं पाहायला गेलं तर बुध ग्रह 2 वेळेला राशी परिवर्तन करेल, पण प्रामुख्याने अष्टमेशाचे फलं हे विशेष आपल्याला या महिन्यात पाहायला मिळते. लग्नेशाचे लग्नेश अष्टमात जाणं ही तशी ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं निगेटिव्हिटी आणणारी गोष्ट आहे, म्हणजे वाईट विचार मनामध्ये जास्त येतात, चांगले विचार असे काही सुचत नाही, ठरलेल्या कामामध्ये अनंत अडचणी येतात.
म्हणून विचार किंवा निर्णय घेत असताना एकदा का निर्णय घ्या, परंतु त्यावरती आपल्याला थोडंसं जाणकार लोकांचं जर मार्गदर्शन घेतलं तर आपलं कार्य हे निर्विघ्नपणे पार पडेल. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता 19 मेला वृषभ राशीमध्ये येणार आहे. तोपर्यंत ते अष्टमात असणार आहे. म्हणून पैसा, आर्थिक हे 19 मे पर्यंत थोडंसं गणित जुळवून येणं जरा अवघड आहे. ज्यासाठी आपण अट्टहास करतोय, ज्यासाठी आपण पैसे कमवण्यासाठी काही कामं ठरवले, ते कामं पूर्ण करण्यासाठी कन्या राशीच्या लोकांनी खूप धडपड केली आहे. पण या लोकांसाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे यांच्या अष्टमस्थानातला गुरु हा 1 मे म्हणजे अगदी महिन्याच्या पहिल्या दिवशीच अष्टमातनं तो भाग्यात येतोय. महिन्याचा थोडासा काळ पुढे गेला की आनंदी आनंदकडे सगळा आनंद होणार आहे, परंतु पहिले काही दिवस पाय जपून टाकावे लागतील. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तृतीय स्थानामध्ये वृश्चिक राशी आहे. तृतीय अष्टमात गेल्यामुळे विवाह जमण्याचे योग अतिशय उत्तम आहेत. बहिणीकडनं, भावाकडनं, आपल्या जवळच्या नातेवाईकाकडनं, मामाकडनं, मावशीकडनं, या लोकांकडनं आपलं विवाह निश्चिती होऊ शकते. पण ज्यांचा विवाह जमलेला आहे किंवा ज्यांचा विवाह झालेला आहे अशा दाम्पत्यामध्ये थोडेसे क्लेशेस म्हणजे वादिवाद, भांडणं तयार होऊ शकतात, कारण की तिथे राहू आहे. म्हणजेच काय, जमलेलं लग्न मोडू पण शकतं. म्हणून आपण समोरच्या आपल्या जोडीदाराशी बोलत असताना व्यवस्थित बोला, लपवा छपवी करू नका. पती पत्नीमध्ये वादांग थोडं वाढणार आहे, छोट्या मोठ्या कारणावर कुरबुरी वाढतील, जुळवून घ्या. जुळवून तर घ्यावंच लागेल आणि माघार पण घ्यावी लागणार आहे. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे कन्या राशीच्या लोकांसाठी. आणि 19 तारखेच्या पुढे गुरुग्रह ज्यावेळेला भाग्यात जाईल तर त्यावेळेला थोडंसं शांतता घरात तयार होईल. प्रतिउत्तर करू नका, चुकी असेल तर मान्य करा. चतुर्थ स्थान स्वामी गुरुदेवता अष्टमात्न भाग्यात येत आहे. एक वर्षभर कन्या राशीच्या लोकांनी त्रास काढला, एक वर्ष पूर्ण गणपती करायला गेले की आपल्याकडे जुनी म्हण आहे, मारुती तयार झाला. म्हणजे मनात नव्हतं एखाद्याला दुखवणं तरी दुखवलं गेलं. काम माझं उद्या होणार होतं, त्यांनी मला बोलवलं होतं, महिन्यानंतर बोलवलंय. एका कामासाठी 10 वेळेला चकरा मारल्या आहेत कन्या राशीच्या लोकांनी, परंतु अत्यंत चांगला काळ. थोडेसे पहिले हे एक 10-20 दिवस जर गेले 19 मे नंतर तर खूप चांगला कालखंड आहे. त्यात थोडासा मध्यंतरी अस्तकाळ आहे. व्हिडिओच्या शेवटी उपाय देतो, तो उपाय करा, त्रास कमी होऊन जाईल आणि चांगले फलं मिळू शकतील तुम्हाला. घर, वास्तू, बंगला काय घ्यायचा असेल तर 20 तारखेनंतर घ्या, त्याच्या आत काही घेऊ नका. तुम्ही म्हणाल गुरुजी गुरु बदल तर झालाय ना, परंतु शुक्राला सुद्धा अष्टमातनं भाग्यात येऊ द्या. पंचमस्थान संततीचा विचार इथे होतो. पंचमेश षष्ठात आहे. आपल्या मुलांना नोकरी लागण्याचे योग, संततीच्या दृष्टीनं कालखंड अतिशय उत्तम आहे. ज्या जातकांना चान्स घ्यायचा आहे ते घेऊ शकतात. पूर्वी लोकांनी घेतलेले असेल त्यामध्ये अडचणी आलेल्या असेल जातकांना कन्या राशीच्या, ज्या दैविक असेल, भौतिक असेल, आध्यात्मिक असेल, त्या सर्व दूर होतील. आणि ग्रहांच्या दृष्टीनं विचार केला तर हा कालखंड संततीसाठी, नवदाम्पत्यांसाठी, गर्भधारणेसाठी कालखंड अतिशय उत्तम आहे. षष्ठ स्थान कुठल्याही प्रकारचं रोग व्याधी पीडा या महिन्यामध्ये सतावणार नाही. मातुल घराण्याची ओढ लागेल, मामांना किंवा मावशीला मदत कराल, ती आर्थिक स्वरूपाची असू शकते, फक्त व्यवहार खराब होणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवा. सप्तमामध्ये मीन राशी आहे, स्वामी गुरुदेवता सप्तमेश अष्टमात्न भाग्यात गेलाय. पत्नीची पतीची शरीर पीडा दूर होईल, त्यांना आरोग्याचे काही त्रास होते ते दूर होतील. 1 तारखेपासनं, 1 मे पासनं दवाखाना बंद होईल. फक्त विवाह जमलेल्या जातकांसाठी किंवा ज्यांचा झालेला आहे त्यांनी घरात वाद टाळा ह्या महिन्यामध्ये. हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतं. घरात शांतता असेल तर लक्ष्मी येत नाही. अष्टमस्थान मेष राशी आहे, स्वामी मंगळ देवता अष्टमेश सप्तमात गेलेला आहे. जमिनीपासनं भूखंडापासनं लाभ, हॉटेलचा व्यवसाय आपल्या लाईफ पार्टनरनं टाकलेला असेल तर त्यामध्ये लाभ, धातूंचा व्यवसाय, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आपला लाईफ पार्टनर असू शकतो, सिव्हिल इंजिनियरशी निगडीत असू शकतो, स्वतःचं हॉटेल किंवा हॉटेलमध्ये बिझनेस मॅनेजमेंटचा कोर्स केलेला असू शकतो, त्यामध्ये यश आहे. ट्रॅव्हलिंगचं काम करू शकतात, नवीन गाड्या घेऊन त्याचा व्यवसाय सुरू करू शकतात. अनंत गोष्टी आहेत. फक्त गाडी वाहन स्वतः या महिन्यात हळू चालवा, ड्रायव्हर वगैरे ठेवून चालू शकतात, करू शकतात. भाग्यस्थान शुक्रग्रह स्वराशीत आले आहेत तिथे, त्यामुळे भाग्याची साथ, देवधर्म, कारण की गुरुग्रह सुद्धा तिथे असणार आहे. आनंद पण उपभोगणार, परदेश गमन पण करणार, पाहिजे त्या ठिकाणी परिवाराला घेऊन फिरायला जाणार आणि त्याचबरोबर त्यांना तीर्थयात्रा करवणार, देवाधर्माचं वेड लावणार, अशी ही कन्या राशी आहे. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय, कर्मेश अष्टमात गेलाय. एखादा आपण ज्या वेळेला चांगलं काम करतो कंपनीमध्ये तरीही आपली वाहवा होत नाही, थोडंसं मनाला निगेटिव्हिटीज येते, मानसिक त्रास होतो, माझ्या कामाचं श्रेय दुसरा कोणी घेऊन गेलाय आत्तापर्यंत होत होतं, थोडा काळ अजून होईल, परंतु या मे महिन्याच्या उत्तरार्धाच्या कालखंडापासनं म्हणजेच 19 तारखेपासनं भाग्य तुमच्या बरोबर असणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि काम करत राहा. एकादश स्थान स्वकष्टाने पुढे, लाभाची कोणाकडनं अपेक्षाच नाहीये तुम्हाला. द्वादश स्थानामध्ये सिंह राशी विराजमान आहे. स्वामी सूर्यदेवता 14 मेला वृषभ राशीमध्ये येत आहे, म्हणजेच खर्च कमी होणार आहे. झाला तर तो अध्यात्मासाठी, स्वतःसाठी, स्वतःच्या भौतिक कार्यासाठी होईल, ही गोष्ट महत्त्वाची आहे. या संपूर्ण मे महिन्यामध्ये अत्यंत पवित्र असा कालखंड समजला जातो. अनेक देवी देवतांचे अवतार या महिन्यात झाले आहेत. विशेष करून अक्षय तृतीया हा महत्त्वाचा येणारा सण आहे. या दिवशी जर पितरांना आपल्या उद्देशून तिळाचं तर्पण केलं, पितरांची स्तुती केली, पितरांसाठी काही प्रार्थना केली तर पितृदोष निघून जातो. आपल्यासाठी एक मंत्र देतो, या मंत्राचा 108 वेळेला जप करा, नक्की आपला कार्यभाग सुधारेल, पितरांची पीडा कमी होईल. पितृ देवता प्रसन्न व्हावी यासाठी हा मंत्र आहे. मंत्र ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. या मंत्राचा जप करा. गरिबांना अन्नदान करा या दिवशी. पानपोई म्हणजे जलदान, पाणी पिण्याची व्यवस्था करा. अत्यंत शुभ कालखंड आहे. ज्यांच्यावरती कर्ज झालेलं आहे, मार्ग निघत नाही, त्यांनी ओम श्रीम श्रीयै नमः या मंत्राचा अक्षय तृतीयेच्या दिवशी जप करा. कुलदेवतेचं स्मरण करा, आपल्या अडचणी दूर होतील. आपल्यासाठी शुभ अंक 6 आहे, अशुभ अंक 3 आहे. आपल्यासाठी शुभ रंग जांभळा आहे, अशुभ रंग सफेद आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कार्याची सुरुवात करावी? 10 तारीख, 11 तारीख, 18 तारीख आणि 19 तारीख आहे. अशुभ दिवस 12 तारीख आणि 13 तारीख आहे. लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.